नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग दोन घटक पहिला समरूपता सिमिलॅरिटी या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच एक पॉईंट दोन practice set number one point two आपण सोडवित आहोत. या ठिकाणी दुसरा प्रश्न आहे त्यातला, जर त्रिकोण पी क्यू आरमध्ये पी एम बरोबर पंधरा, पी क्यू बरोबर पंचवीस, पी आर बरोबर वीस आणि एन आर बरोबर आठ असेल तर एम एन ही आर क्यूला समांतर आहे का हे पाहायचं आहे. या ठिकाणी जर त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी ही रेषा समांतर असेल, आर क्यू ही एम एनला समांतर असेल तर पी एन भागिले एन आर आणि पी एम भागिले एम क्यू ही गुणोत्तरे समान असावी लागतात. यासाठी आपल्याला पी आर दिलेली आहे या ठिकाणी वीस आणि या ठिकाणी एन आर दिलेले आहे आठ. त्यामुळं पी एन काढण्यासाठी वीस म्हणून आपल्याला आठ वजा करावं लागेल, त्यामुळे आपल्याला पी एन आठ मिळणार आहे. बारा वजा वीस वजा आठ बरोबर बारा मिळणार आहे. ओके. आणि या ठिकाणी पी एम भागिले एम क्यू काढण्यासाठी आपल्याला पी एम या ठिकाणी पंधरा दिलेली आहे. एम क्यू काढण्यासाठी पी क्यू पंधरा दिलेला आहे, पंधरामधून पंचवीस दिलेलं आहे पी क्यू, पंचवीसमधून पंधरा गेल्यानंतर आपल्याला एम क्यू मिळणार आहे. त्यामुळे एम क्यू मिळालेला आहे. वरती पी एन मिळालेलं आहे, पी एन बरोबर पी आर वजा एन आर बरोबर वीस वजा आठ बरोबर बारा आणि एम क्यू बरोबर पी क्यू वजा पी एन पंचवीस वजा पंधरा बरोबर दहा. या ठिकाणी आपल्याला पी एम पी एन भागिले एन आर घ्यावी लागेल. पी एन भागिले एन आर, पी एन भागिले एन आर हे गुणोत्तर घ्यावे लागेल. पी एन बारा आहे, एन आर या ठिकाणी आठ आहे, त्यामुळे चारी त्रिकोण बारा, चार दोन आठ, तीन छेद दोन मिळालेलं आहे. त्यानंतर आपल्याला पी एम भागिले एम क्यू काढावे लागेल. पी एम भागिले एम क्यू, पी एम या ठिकाणी पंधरा दिलेले आहे, एम क्यू आपण पंधरा दिलेले, एम क्यू आपण दहा काढलेले आहे. पंधरा छेद दहा, पाच त्रिका पंधरा, पाच दोन्ही दहा, म्हणजे पी एन भागिले एन आर बरोबर बारा भागिले आठ, चार त्रिकोण बारा, चार दोन्ही आठ, पी एम भागिले एम क्यू बरोबर पंधरा छेद दहा बरोबर पाच त्रिक पंधरा, पाच दोन दहा. म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक आणि दोनवरून, एक व दोनवरून उजवी बाजू समानच आहे, त्यामुळं पी एन भागिले एन आर बरोबर पी एम भागिले एम क्यू बरोबर. आणि त्यामुळं आपल्याला प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासानुसार प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासानुसार या ठिकाणी या ठिकाणी पी एम एम या ठिकाणी एम एन ही आर क्यूला समांतर आहे, एन एम समांतर आर क्यू. ओके. पुढचा प्रश्न आहे, त्रिकोण एम एन पीच्या कोन एनचा दुभाजक हा एन क्यू दुभाजक आहे. जर एम एन बरोबर पाच दिलेला आहे, पी एन बरोबर सात दिलेला आहे, एम क्यू बरोबर दोन पॉईंट पाच दिलेला आहे, तर क्यू पीची लांबी काढायची आहे. आकृती आपल्याला कोन दुभाजकाचं प्रमेय वापरायचं आहे या त्रिकोणामध्ये, लगेच आपल्याला ओळखता आलं पाहिजे, कारण कोन दुभाजकाची खूण दिलेली आहे, हे दोन कोन समान आहेत, शून्य शून्य आहे, त्यामुळे कोन दुभाजकाचं प्रमेय मात्र वापरता आलं पाहिजे, घेता आलं पाहिजे. एम एन पी हा जो कोन आहे त्या एन क्यू हा त्याच कोणा दुभाजक आहे, म्हणजे तो कोन M N P, M N आणि एन पी या दोन भुजांनी तयार झालेला आहे, त्यांचं गुणोत्तर एका बाजूला, दुसऱ्या बाजूला तो कोन दुभाजक त्या कोनासमोरील बाजूला बाजूला त्या ठिकाणी दुभागतो, विभागतो. या ठिकाणी एम क्यू भागिले क्यू पी यांचं गुणोत्तर घ्यावं लागेल. या ठिकाणी जिथं एम एन एम पीला क्यूमध्ये छेदतो या, त्यामुळं एम पी आणि क्यू पी असे या ठिकाणी दोन भाग झालेले आहेत त्या ठिकाणी त्यांचं गुणोत्तर एम क्यू भागिले क्यू पी असं घ्यावं लागेल आणि एम एन भागिले एन पी घ्यावं लागेल. कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार म्हणावं लागेल. कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार एम एन भागिले पी एन, एम एन आहे पाच भागिले सात, एम क्यू या ठिकाणी दोन पॉईंट पाच भागिले क्यू पी काढायचा आहे तिरकस गुणाकारामध्ये, म्हणून क्यू पी गुणिले पाच बरोबर दोन पॉईंट पाच गुणिले सात, क्यू पी बरोबर दोन पॉईंट पाच गुणिले सात भागिले हे पाच गुणिले आहे ते पलीकडे जाऊन भागिले क्यू पी बरोबर या ठिकाणी पंचवीस दोन पॉईंट पाचला पाचनं भागताना शून्य पॉईंट पाच गुणिले सात, पाचा पाचा पंचवीस, शून्य पॉईंट पाच, म्हणून क्यू पी बरोबर साता पाचा पस्तीस, तीन पॉईंट पाच एकक. Okay. Question number second, in triangle P Q R, P M is equal to fifteen, P Q is equal to twenty five, P R is equal to twenty, N R is equal to eight. State whether N M parallel to side R Q. Give reason. Here Proportionality theorem. From proportionality theorem, when P N upon N R is equal to P M upon M Q, then N M parallel R Q. Okay, and by converse of basic proportionality theorem, when N M parallel R Q, therefore N M parallel R Q, therefore P N upon N R is equal to P M upon M Q. Okay, here P R is equal to twenty, N R is equal to eight, twenty minus eight is equal to P N. Okay, twenty minus eight, twelve P N. Okay, then P M is given fifteen, P Q given twenty-five, M Q is equal to twenty-five minus fifteen is equal to ten. Okay, here P N upon N R is equal to twelve upon eight, three upon eight. Dividing numerator and denominator by four, we get three upon two. P M upon M Q is equal to fifteen upon ten, P M fifteen, just we have calculated, M Q is equal to ten. Dividing numerator and denominator by five, we get three upon two. From this one, this two, from one, first and second, R H S is equal. Therefore, P N upon N R is equal to P M upon M Q. P N upon N R is equal to P M upon M Q. Okay. By theorem of basic proportionality theorem, line N M parallel line R Q. Okay. Question number third, in triangle M N P, N Q is a bisector of angle N. If M N is equal to five, P N is equal to seven, M Q is equal to two point five, then find Q P. By property of angle bisector of a triangle. What is angle bisector of theorem? Here N M upon N P is equal to M Q upon Q P. Putting value five upon seven is equal to two point five upon Q P, taking cross multiplication, Q P into five is equal to two point five into seven, Q P is equal to two point five into seven upon five. Dividing two point five by five, we get zero point five into seven, zero point five into seven is equal to three point five unit. This is Q P, length of Q P. Okay. चौथा प्रश्न आहे, आकृतीत काही कोणांची मापे दिली आहेत, त्यावरून A P upon P B बरोबर A Q upon Q C दाखवायचं आहे. A P B A P Q आकृतीमध्ये साठ अंश दिलेला आहे, ए बी सी साठ दिलेला आहे. या ठिकाणी पी क्यू आणि बी सी या दोन रेषांना ए बी आपण छेदिका घेतली तर कोन ए पी क्यू आणि कोन ए बी सी हे संगत कोन आहेत, ते एकरूप आहेत. आणि संगत कोन कसोटी काय सांगते? Corresponding angle test of parallel lines. दोन रेषांना एका छेदिकेने छेदले असता संगत कोन एकरूप असतील तर रेषा समांतर असतात. हे दोन संगत कोन एकरूप दिलेले आहेत, त्यामुळे पी क्यू आणि बी सी समांतर आहेतच. मग प्रमाणाचं मूलभूत प्रमेय याच्यामध्ये वापरलं तर त्रिकोण ए बी सीमध्ये पी क्यू बी सीला समांतर आहेच. ए पी भागिले पी बी बरोबर ए क्यू भागिले क्यू सी हे आपलं साध्य आहे. ओके. या ठिकाणी कोन ए पी क्यू बरोबर कोन ए बी सी बरोबर साठ अंश पक्षामध्ये दिलेला आहे. कोन ए पी क्यू एकरूप कोन ए बी सी, मापे समान आहेत, ते एकरूप आहेत, म्हणून रेख पी क्यू समांतर बी सी, समांतर रेषांची या ठिकाणी संगत कोन कसोटी. म्हणून प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार ए पी भागिले पी बी बरोबर ए क्यू भागिले Q C. Okay. Question number four, measure of angles in the figure are given. Prove that A P upon P B is equal to A Q upon Q C. Here angle A P Q is equal to angle A B C are given sixty sixty degree. Okay, given. Therefore, angle A P Q congruent angle A B C, angle A P Q congruent angle A B C. Therefore, segment P Q parallel segment B C, corresponding angle test for parallel lines. In triangle A B C, basic proportionality by basic proportionality theorem A P upon P B is equal to A Q upon Q C. Okay. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना तो शेअर करा. अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्या. धन्यवाद.